शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
माहे ऑक्टोबर 2024 अदा नोव्हेंबर 2024च्या नियमित वेतनाबाबत तसेच शिक्षणाधिकारी यांचे दिनांक 30/9/2024च्या पत्रानुसार 2022-23च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेल्या अतिरिक्त शिक्षकापैकी ज्या अतिरिक्त शिक्षकांनी शाळेत समायोजन झालेले आहेत त्यांचे रुजू अहवाल तसेच मुख्याध्यापकांचे पत्र वेतन देयकासोबत सादर करावे. ज्या शाळेंनी रुजू करून घेतले नाही अशा शाळांचे त्या शिक्षकांचे वेतन काढण्याबाबत शिक्षणाधिकारी यांच्याकडून आदेश प्राप्त करून घेण्याबाबत विठ्ठल ढेपे, अधीक्षक, वेतन पथक प्राथमिक यांचे दिनांक 7 ऑक्टोबर 2024चे पत्र. जिल्ह्यातील अनुदानित व अंशतः अनुदानित शाळेच्या मुख्याध्यापकांना कळवण्यात येते की माहे सप्टेंबर 2024चे वेतन देयकाचे वाउचर टाकले असून ऑक्टोबर 2024चे वेतन देयक सादर करताना पुढील सूचनाचे काटेकोर अंमलबजावणी करूनच देयके फॉरवर्ड करण्यात यावे. संच मान्यतेनुसार देयके व संच मान्यता ऑक्टोबर 2024च्या देयकासोबत सादर करावे. माहे ऑक्टोबर 2024च्या वेतन देयकासोबत कोणत्याही प्रकारचे थकीत पुरवणी देयकाची रक्कम असणार नाही याची खात्री करूनच देयक फॉरवर्ड करावे. तसेच माहे ऑक्टोबर 2024चे वेतन देयक एका प्रतीत सादर करण्यात यावे. माहे ऑक्टोबर 2024चे देयके 15 ऑक्टोबर 2024पर्यंत देयके ऑनलाईन फॉरवर्ड करावीत व हार्ड कॉपी दिनांक 16 ऑक्टोबर 2024पर्यंत कार्यालयात सादर करावी. देयके विहित मुदतीत व वेळेत सादर करावी. विलंब झाल्यास मुख्याध्यापक स्वतः जबाबदार राहतील. वेतन देयकाचा दुसरा लॉट कोणत्याही परिस्थितीत केला जाणार नाही. आवक विभागातून सेवा पुस्तके न चुकता घेऊन जावेत, त्याशिवाय वेतन देयके घेतली जाणार नाही याची नोंद घ्यावी. ज्या शाळेला मुख्याध्यापक मान्यता व सह्याचे अधिकार सक्षम प्राधिकाऱ्याकडून प्राप्त आहेत त्या शाळेंनीच देयके फॉरवर्ड करावी, अन्यथा स्वतः मुख्याध्यापक जबाबदार राहतील. देयकावर स्वाक्षरी करण्यापूर्वी संबंधित शाळेचे मुख्याध्यापकांनी सदरचे देयक पूर्णतः तपासून सादर करावे. त्यात अनियमितता झाल्यास मुख्याध्यापक जबाबदार राहतील. ज्या शाळेची वेतन देयके रिजेक्ट करण्यात आलेली आहेत अशा शाळांनी सप्टेंबर ऑक्टोबर 2024ची एकत्र वेतन देयके फॉरवर्ड करावीत. सन 2022-23च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे 30 सप्टेंबर 2024 रोजी शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी समुपदेशन पद्धतीने समायोजन करण्यात आलेले आहे. ज्या शाळांना अतिरिक्त शिक्षक समायोजन झालेले आहे त्याचे रुजू अहवाल तसेच मुख्याध्यापकांचे पत्र वेतन देयकासोबत सादर करावे. ज्या शाळेंनी रुजू करून घेतले नाहीत अशा शाळेंनी त्या शिक्षकांचे वेतन काढण्याबाबत शिक्षणाधिकारी यांच्याकडून आदेश प्राप्त करून घ्यावे. रीतसर कार्यवाही संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाकडून न झाल्यास त्याबाबतची सर्वस्वी जबाबदारी मुख्याध्यापकावर राहील याची नोंद घ्यावी. अतिरिक्त शिक्षकांना रुजू करून न घेतलेल्या शाळाबाबत तसेच अतिरिक्त शिक्षकांच्या वेतनाबाबत प्रशासन काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.